गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. अनेक ठिकाणी संपूर्ण डांबरीकरण खड्डे उखडलेले असून लहान मोठ्या खड्ड्यांमुळे रस्त्याची पूर्णतः चाळण झाली आहे. वारंवार मागणी करूनही महापालिकेकडून रस्त्यांची डागडुजी न झाल्याने अखेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आव्हाड चौक प्रभाग क्रमांक 31मध्ये रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडे लावून आंदोलन करण्यात आले.
पंप आहे तरी त्यांच्याच एरियामध्ये इथे एवढ्या खड्ड्यांची इथे रस्त्यांमध्ये इतके खड्डे झालेले, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच कळून नाही राहिलं. इथे एवढे नागरिकांचे हाल चालू आहे. तर आम्ही इथे आता सौम्य पद्धतीने आंदोलन केलेलं आहे, वृक्षारोपण करून. आमच्या मागण्या जर मान्य झाल्या नाही, इथे रस्ते जर व्यवस्थित झाले नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करू. प्रशासनाने याची दखल घ्यावी.
अपघाताच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. जीवघेणी कसरत करून वाहने चालवावी लागत आहेत. त्यामुळे या ठिकाणी तातडीनं रस्त्याची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाच्या युवती सेनेच्या वतीनं करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख राणी गवळी, अपेक्षा कोंबडे, आरती कोंबडे, कावेरी धोंगडे, पूजा कोंबडे, सुरभी लोणे, वैष्णवी धनंजय गवळी, श्याम जचक, अविनाश पवार, सोनू सोनवणे आदी नागरिक उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.